नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पवित्र पोर्टलवरती आजपासून ज्या उमेदवारांनी tait परीक्षा दोन हजार सतरामध्ये दिलेली असून आपले सेल्फ सर्टिफिकेशन हे पवित्र पोर्टलला पा सर्टिफाय करून घेतलेलं आहे, तर अशा उमेदवारांच्या माध्यमातून शिक्षक भरती सतरा मधून ज्या जागा शिल्लक राहिलेल्या आहेत त्या जागा पुन्हा भरण्यासाठी आपले पसंतीक्रम जनरेट करणं, असाइन करणं आणि लॉक करण्याची सुविधा ही पवित्र पोर्टलला आजपासून पण सुरू करण्यात आलेली आहे. ज्या उमेदवारांनी सतरा साली tait परीक्षा दिली आणि आपले सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण करून घेतलेलं असेल तर त्यांनी आपले पा पसंतीक्रम जनरेट करून आपले पसंतीक्रम पण लॉक करायचे आहेत. लॉक करण्याची जी तारीख आहे तर ही तीन नोव्हेंबर शेवटची असणार आहे. त्याच्या आधी आपली प्रोसेस पूर्ण करून घ्यायची आहे. आपण जर पा प्राधान्यक्रम जनरेट करून ते लॉक केले नाही त्या ठिकाणी तुम्हाला या शिक्षक भरतीमध्ये त्याचा विचार केला जाणार नाही. ज्या उमेदवारांनी tait परीक्षा बावीस साली पा दिली आहे तर अशा उमेदवारांसाठी कोणत्याही प्रकारची सुविधा प्रेफरन्स जनरेट करण्याची अजून पण सुरू करण्यात आलेली नाही. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे प्राधान्यक्रम आहे ते कशा पद्धतीने जनरेट करावे लागतात, कशा पद्धतीने असाइन करायचे आहेत, कशा पद्धतीने लॉक करायचे आहेत या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या उमेदवारांनी सतरा साली परीक्षा दिली, ज्यांनी बावीस साली दिली, या दोन्हीही शिक्षक भरतीसाठी पाही पसंतीक्रम जनरेट करण्याची प्रोसेस सेम असणार आहे. त्यामुळे या ठिकाणी हा सर्वांनी व्हिडिओ पाहावा. तर यासाठी सुरुवातीला ज्या उमेदवारांना पसंतीक्रम जनरेट करायचे आहे त्यांनी पवित्र टीचर रिक्रुटमेंट सतरा यावरती पा क्लिक करायचं आहे. यावरती आपण क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो काय पा लॉग इन I D आहे पा एस सी डी tait तुमचा जो काय असेल तो पासवर्ड टाका, कॅप्चा कोड टाका आणि लॉग इन करा. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमचं अशा प्रकारचं पा लॉग इन होईल, डॅशबोर्ड अशा प्रकारे तुम्हाला दिसेल. आता या ठिकाणी एक लक्षात घ्या, ज्या उमेदवारांनी सतरा साली परीक्षा दिली असेल, आपलं सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण केलेलं असेल तर अशाच उमेदवारांना या ठिकाणी आपले पसंतीक्रम जनरेट करता येतील. म्हणजे तुम्ही परीक्षा दिली परंतु जर तुम्ही आपलं सेल्फ सर्टिफिकेशन पूर्ण करून घेतलेलं नसेल त्यांना हे पसंतीक्रम देता येणार नाहीत. तर ज्यांनी सर्टिफिकेशन पूर्ण करून घेतलं असेल तर अशाच उमेदवारांना आपले पसंतीक्रम जनरेट करता येतील. तर ही सर्वात महत्त्वाची पहिली अट आहे. तर हे पाहण्यासाठी तुम्ही या ठिकाणी ज्यावेळेस तुमचं लॉग इन होईल या ठिकाणी तुम्हाला तुमचं ऍप्लिकेशन फॉर्म स्टेटस पा दिसणार आहे पा सेल्फ सर्टिफाय. या ठिकाणी तुमचं स्टेटस असं दिसत असेल तर तुम्ही पुढची प्रोसेस पा करू शकता. त्यानंतर या ठिकाणी बघा तुम्हाला खाली दिसेल की preferences filling not started, preferences are incomplete. म्हणजे या ठिकाणी जर सुरुवातीला तुम्हाला टॅब दिसत आहे हा या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूसाठी पा दिसत आहे. म्हणजे जर तुम्हाला विथ इंटरव्ह्यूसाठी प्रेफरन्स द्यायचे असतील तुम्हाला या ठिकाणी यावरती पा क्लिक करावं लागेल. जर तुम्हाला विदाउट इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स द्यायचे असतील तुम्हाला ठिकाणी यावरती पा क्लिक करावं लागेल. आता आपण या ठिकाणी पाहूया, जर तुम्ही पा डाव्या साईडला पाहिलं तर डाव्या साईडला तुम्हाला काही पा ऑप्शन दिसतील. ऑप्शन याच्यामध्ये पहा तुम्हाला सुरुवातीला पहा डॅशबोर्ड दिसेल, त्याखाली ऍप्लिकेशन फॉर्म दिसेल. ऍप्लिकेशन फॉर्मच्या खाली दोन तुम्हाला ऑप्शन दिसतील. या ठिकाणी सर्टिफाईड ऍप्लिकेशन फॉर्मची प्रिंट काढण्याचा ऑप्शन आहे. तुम्ही यावरती पहा क्लिक केलं की तुम्ही जो फॉर्म पहा सेल्फ सर्टिफाय केलेला आहे, सेल्फ सर्टिफिकेशन करत असताना तुम्ही जी माहिती पहा फिलअप केली ती सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळेल. तुम्ही यावरती क्लिक करून त्याची पहा प्रिंट काढून घेऊ शकता. आता तुम्हाला खाली दोन ऑप्शन पण दिसणार आहेत अजून. या ठिकाणी पहिला जो ऑप्शन आहे तो पहा प्रेफरन्स फॉर्म दिसणार आहे. याच्यामध्ये प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे असतील विदाउट इंटरव्ह्यूसाठी, म्हणजे विना मुलाखतीसाठी तुम्हाला प्रेफरन्स द्यायचे असतील, तुम्हाला या टॅबचा पहा उपयोग करायचा आहे. तर तुम्ही यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केले की तुम्हाला अजून खाली काही ऑप्शन दिसतील. पहिला ऑप्शन आहे तुम्हाला जनरेट प्रेफरन्स. तुम्हाला preference generate करण्यासाठी पहा जनरेट प्रेफरन्स याचा वापर करायचा आहे. प्रेफरन्स तुम्ही जनरेट केले, त्यानंतर पुढची स्टेप असणार आहे तुम्ही जे preference generate केले ते तुम्हाला प्रेफरन्स देण्यासाठी सिलेक्ट करायचे आहेत. त्यासाठी दुसरा ऑप्शन आहे, तुम्ही प्रेफरन्स सिलेक्ट केले, त्यानंतर तुम्हाला प्रेफरन्स असाइन करायचे आहेत. असाइन करणे म्हणजे तुम्हाला क्रमवारी लावायचे आहे. पहिला पसंतीक्रम कोणता, दुसरा कोणता, तिसरा कोणता, यासाठी तुम्हाला असाइन प्रेफरन्स हा ऑप्शन दिला आहे. आणि तुम्ही आता प्रेफरन्स असाइन केले, आता तुम्हाला ते रिअरेंज करायचे आहे. तुमचं मत परिवर्तन झालं, मला शेवटचा पसंतीक्रम दुसरा द्यायचा आहे, तिसऱ्या स्थानी द्यायचा आहे, म्हणजे क्रमवारी बदलायचे असेल तुम्ही रिअरेंज प्रेफरन्स पा करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटलं की हे जे मी प्रेफरन्स पा दिलेले आहेत हे मला डिलीट करायचे आहेत, तुम्ही या ठिकाणी ते प्रेफरन्स पा डिलीट करू शकता जनरेट केलेले, कारण हा टप्पा तुम्हाला येऊ शकतो. आता सतरा साली काय होणार आहे, सतरा साली ज्यांनी परीक्षा दिली तर त्यांचे एक टप्पा पास झालेला आहे, म्हणजे दोन तीन टप्पे झाले आहेत. त्याच्यामुळे ज्या काही आता शाळा राहणार आहेत किंवा ज्या जागा असणार आहेत ते पा कमी असणार आहेत, त्यामुळे पा प्रेफरन्स कमी येतील. परंतु बावीस मध्ये ज्यावेळेस तुम्ही प्रेफरन्स देणार आहात, बावीस साठी जी शिक्षक भरती सुरू होईल त्यावेळेस प्रेफरन्स तुम्ही ज्यावेळेस जनरेट करणार आहात त्यावेळेस त्याची लिस्ट मोठी असणार आहे आणि त्यावेळेस तुम्हाला ते एक एक चूज करणं थोडंसं कठीण जातं. त्यावेळेस तुम्ही डायरेक्टली ते जे प्रेफरन्स तुम्ही जनरेट करता ते डायरेक्टली तुम्ही पा डिलीट करू शकता. त्यावेळेस तुम्हाला हा ऑप्शन पा चूज करता येईल आणि सगळी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला preferences lock करायचे आहेत या ऑप्शनचा यूज करून. तर अशाच प्रकारचे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूसाठी सुद्धा असणार आहेत. तुम्ही यावरती क्लिक करून तुम्ही विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पा जनरेट करू शकता किंवा ते लॉक करू शकता. आता आपण पा प्रेफरन्स पा जनरेट करूया. आपण विदाउट इंटरव्ह्यू पासून पा सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा विदाउट इंटरव्ह्यू याच्यावरती आपण क्लिक केलं तर जनरेट प्रेफरन्स यावरती आपण क्लिक करून आपले प्रेफरन्स पा जनरेट करायचे आहेत. जनरेट प्रेफरन्स यावरती आपण क्लिक केलं या ठिकाणी तुमच्यासमोर जनरेट प्रेफरन्स हा टॅब येणार आहे. आपण यावरती प्रेफरन्स आपले जनरेट करण्यासाठी क्लिक करायचं आहे. जनरेट प्रेफरन्स यावरती आपण क्लिक केलं की तुमच्यासमोर तुमच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार ज्या ज्या जागांसाठी तुम्ही पात्र असणार आहात त्या सर्व जागा जिल्हा वाईज, मॅनेजमेंट वाईज, त्यानंतर level wise, education level wise, माध्यमनिहाय तुम्हाला या ठिकाणी सगळे पसंतीक्रम तुमचे जनरेट पास झालेले दिसतील. आता या ठिकाणी फक्त अकरा पसंतीक्रम आलेले आहेत पा विदाउट इंटरव्ह्यूचे. लक्षात घ्या, विदाउट इंटरव्ह्यूचे हे आहेत, कारण यामधून जागा बऱ्याच पा भरल्या गेलेल्या आहेत. तुम्ही या ठिकाणी बघू शकता रयत शिक्षण संस्था आहे पा, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, मुरुडची प्रायमरी संस्था आहे. म्हणजे या ठिकाणी ज्या काही जागा पा भरलेल्या आहेत त्यापैकी ज्या शिल्लक आहेत त्यांचेच पसंतीक्रम या ठिकाणी विदाउट इंटरव्ह्यूचे पा जनरेट झालेले आहेत. तर ही पहिली स्टेप तुम्हाला करायची आहे, तुमचे पसंतीक्रम सुरुवातीला जनरेट करणं. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे माध्यम आहे तुमचं कोणतं आहे त्या माध्यम आहे तुम्हाला या ठिकाणी पसंतीक्रम जनरेट झालेले आहे. तुमचं इंग्लिश माध्यम असेल तर इंग्लिश माध्यमचे तुम्हाला पसंतीक्रम या ठिकाणी जनरेट होतील. तुम्ही दोन्ही माध्यमासाठी पात्र असाल तर दोन्ही माध्यमाचे पसंतीक्रम तुम्हाला जनरेट या ठिकाणी सिस्टीमद्वारे केले जातील. आता पुढची प्रोसेस करण्यासाठी आपल्याला सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करायचं, म्हणजे जे तुम्ही पसंतीक्रम जनरेट केले ते सुरुवातीला तुम्हाला सेव्ह करायचे आहेत. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक करूया. त्यानंतर पुढचा टप्पा असणार आहे तो म्हणजे तुम्ही जे प्रेफरन्स या ठिकाणी जनरेट केले ते तुम्हाला चूज करायचे आहेत. चूज करायचे आहेत म्हणजे काय, निवड करायची आहे. तुम्ही जिल्हा वाईज या ठिकाणी निवड करू शकता. यासाठी पहा डिस्ट्रिक्ट हा ऑप्शन तुम्हाला दिसेल या ठिकाणी बघा, अहमदनगर, बुलढाणा, चंद्रपूर, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, म्हणजे याच जिल्ह्यामधील विदाउट इंटरव्ह्यूच्या ठिकाणी एक ते पाच साठी ज्या काही पाच संस्था आहेत त्या राहिलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी जिल्हा परिषद असेल किंवा एखादी संस्था असेल किंवा महानगरपालिका असेल. आता तुमचा या ठिकाणी पसंतीक्रम देत असताना तुमचा व्ह्यू पाहायचा आहे, तुम्हाला तुमचा स्वतःचा जिल्हा सुरुवातीला पाहिजे आहे, शेजारचा पाहिजे आहे की तुम्ही कुठेही या ठिकाणी जाऊ शकता. तर हे या ठिकाणी पाहायचं आहे. सुरुवातीला आपण पाहूया की अहमदनगर जिल्हा सुरुवातीला मला द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही तो जिल्हा चूज करा. त्यानंतर एज्युकेशन लेवल तुम्हाला प्रायमरीसाठी द्यायचा आहे, सेकंडरीसाठी द्यायचा आहे की दोन्हीसाठी द्यायचा असेल त्या ठिकाणी तुम्ही ऑल या ठिकाणी चूज करा. जर तुम्हाला सुरुवातीला प्रायमरी द्यायचा असेल तुम्ही प्रायमरी या ठिकाणी चूज करू शकता. तर तो तुमचा या ठिकाणी अधिकार असणार आहे की तुम्हाला प्रायमरीला आधी पसंतीक्रम द्यायचे आहेत की सेकंडरीला द्यायचे आहेत, या ठिकाणी तुम्ही ते चूज करू शकता. परंतु शक्यतो आपण ऑल याच्यावरती पहा क्लिक करावं, म्हणजे तुम्हाला त्या जिल्ह्यामध्ये सगळ्या ज्या काही संस्था आहेत त्या ठिकाणी एकाखाली एक येतील. मीडियम या ठिकाणी तुमचं मराठी असेल किंवा तुम्हाला दोन्ही माध्यमासाठी तुम्ही पात्र असाल तर दोन्ही मीडियम या ठिकाणी दिसेल. आपण ऑल यावरती पहा क्लिक करूया. नंतर डेजिग्नेशन आपण पाहायचं या ठिकाणी, तर या ठिकाणी तुम्हाला जे डेजिग्नेशन आहे त्या ठिकाणी दिसेल एक ते पाच किंवा एक सहा ते आठ किंवा नऊ ते दहा. आपण ऑल यावरती पहा क्लिक करूया, म्हणजे या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की त्या जिल्ह्यामध्ये किती संस्था पहा विदाउट इंटरव्ह्यूच्या आहेत. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे प्रेफरन्स या ठिकाणी चूज केल्यानंतर आपण सर्च प्रेफरन्स यावरती क्लिक करा. सर्च प्रेफरन्स यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी आपल्याला अहमदनगरमध्ये किती संस्था आहे त्या ठिकाणी पहा दिसणार आहे. आता पहा या ठिकाणी सेकंडरीची एकच येत आहे. तर पहा या ठिकाणी आता अहमदनगरमध्ये पहा सेकंडरीसाठीची एक संस्था आहे, पहा प्रायमरीसाठी संस्था एकही नाही. आता तुम्हाला द्यायची असेल ती या ठिकाणी तुम्ही पहा देऊ शकता. या ठिकाणी अशा प्रकारे चूज करायचं आहे आणि त्यानंतर ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स यावरती क्लिक करायचं आहे. म्हणजे तुम्ही जो प्रेफरन्स या ठिकाणी सिलेक्ट केला तो तुमच्या यादीमध्ये पहा ॲड करून घ्यायचा आहे. यावरती आपण क्लिक करूया, या ठिकाणी तुमचा प्रेफरन्स पहा ॲड होईल. आता ॲड झालेला खाली या ठिकाणी तुम्हाला पहा प्रेफरन्स पहा दिसणार आहे. या ठिकाणी तुम्ही पहा ॲड केला. अजून तुम्हाला प्रेफरन्स ॲड करायचे आहेत, एक एक तुम्ही अशा प्रकारे पहा ॲड करू शकता. आता मला पहा पुणे जिल्हा घ्यायचा आहे, पहा पुणे जिल्हा मी घेतला. त्यानंतर पहा एज्युकेशन लेवल बाकी सगळं मी या ठिकाणी ऑल केलं आणि सर्च प्रेफरन्स यावरती पहा क्लिक केलं. आता पहा पुण्यामध्ये पहा P C M C primary Pimpri Chinchwad महानगरपालिकेची महानगरपालिका आहे, या ठिकाणी आपण चूज केलं आणि त्यानंतर पहा ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स यावरती पहा क्लिक केलं. त्यानंतर पहा दुसरा जिल्हा मी घेतो पहा रत्नागिरी घेतो. त्यानंतर या ठिकाणी बाकी तुम्ही एज्युकेशन लेवल वगैरे तुम्ही पहा चेंज करू शकता, तुम्हाला जी एज्युकेशन लेवल पाहिजे असेल त्याप्रमाणे. सर्च प्रेफरन्स यावरती मी क्लिक करतो. रत्नागिरीमध्ये या ठिकाणी एकच संस्था आहे प्रायमरीची, ती या ठिकाणी मी ॲड करतो. त्यानंतर पहा या ठिकाणी मी बुलढाणा घेतो. त्यानंतर पहा सर्च प्रेफरन्स यावरती मी क्लिक करतो. आता या ठिकाणी पहा प्रायमरी पहा एकच आहे, या ठिकाणी ती मी या ठिकाणी ॲड करतो. अशा पद्धतीने एक एक जिल्हा तुम्ही या ठिकाणी चूज करू शकता आणि त्यानंतर प्रेफरन्स सर्च करायचे आहेत आणि ते पहा ॲड करायचे. बघा साताऱ्यामध्ये या ठिकाणी सेकंडरी प्रायमरी या ठिकाणी दोन्ही आहेत, या ठिकाणी मी दोन्ही ॲड करतो आणि त्या ठिकाणी पुढं ॲड करूया. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. आता या ठिकाणी बंधन नसतं की तुम्ही दोनच प्रेफरन्स द्यावे किंवा तुम्हाला जेवढे आले तेवढे द्यायचे, तुम्ही तुमच्या मनाने सगळे द्या किंवा ठिकाणी तुम्हाला दोनच द्यायचे असतील, एकच द्यायचं असेल या ठिकाणी तुम्ही देऊ शकता. परंतु असं कुठेही करू नका, तुमच्या लिमिटेशन तुम्ही घालून घेऊ नका. तुम्हाला जेवढे प्रेफरन्स जनरेट होतील तेवढे सगळे देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. परंतु या ठिकाणी तुमच्या गावाजवळ म्हणजे या ठिकाणी आपण म्हणू की तुम्हाला जे जवळचं आहे तर जवळून लांब अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे पसंतीक्रम असावेत. तर आपण या ठिकाणी हे पसंतीक्रम या ठिकाणी दिलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपण काय करायचे ते सेव्ह करायचे आहेत. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा मी क्लिक करतो. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक केलं की आता आपल्याला हे जे पसंतीक्रम आहे ते पहा असाइन करायचे. सुरुवातीला आपण पसंतीक्रम चूज केले, आता आपण ते असाइन करूया. पहा असाइन करायचे म्हणजे तुम्हाला पहिला पसंतीक्रम कोणता द्यायचा आहे. आता या ठिकाणी पहा मी पुणे जिल्ह्याचा पहिला पसंतीक्रम पहा देतो. या ठिकाणी मी पहा पुणे जिल्हा या समोर पहा टिक करतो. या ठिकाणी पहा एक अंक आला म्हणजे माझा पहिला पसंतीक्रम तो राहील. त्यानंतर पहा सातारा मी दुसरा देतो. सातारा जेवढ्या आहेत तेवढ्या मी या ठिकाणी देणार आहे, दोन तीन. नंतर अहमदनगर चार आणि या ठिकाणी पहा बुलढाणा. मला हा पसंतीक्रम पहा द्यायचा नाही. पहा या ठिकाणी मी पाचच पसंतीक्रम या ठिकाणी पहा दिलेले आहेत. आता या ठिकाणी जर तुम्हाला हे पसंतीक्रम पहा क्रमाने या ठिकाणी पाहिजे असतील म्हणजे माझा पहिला दुसरा बरोबर आहे का, तर यासाठी तुम्ही यासाठी तुम्ही पहा शॉर्ट प्रेफरन्स यावरती पहा क्लिक करायचं आहे. तुमचे प्रेफरन्स या ठिकाणी पहा शॉर्ट होतील म्हणजे पहा पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा आणि जो तुम्ही दिला नाही तो ठिकाणी तुमचा खाली असणार आहे. म्हणजे तुम्हाला समजेल की मी जे पसंतीक्रम दिले ते क्रमाने आहेत का, बरोबर आहेत का, म्हणजे हे तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करणं किंवा शॉर्ट करणं पहा योग्य जाईल. आता जर तुम्हाला वाटलं की हे जे पसंतीक्रम मी दिलेले आहेत त्या ठिकाणी पहा योग्य नाहीत, त्या ठिकाणी तुम्ही ते रिसेट करू शकता, रिसेट प्रेफरन्स याचा यूज करून. आणि नंतर परत एकदा तुमचे प्रेफरन्स पहा रिसेट झाले, परत एकदा तुम्हाला ज्या क्रमाने द्यायचे असतील तर त्या क्रमाने तुम्ही या ठिकाणी पहा विचार करून पहा देऊ शकता आणि शॉर्ट करून या ठिकाणी परत एकदा चेक करू शकता की मी पसंतीक्रम योग्य क्रमाने दिलेले आहेत का. पसंतीक्रम तुम्ही योग्य क्रमाने अशा प्रकारे असाइन करायचे आहेत, या ठिकाणी शॉर्ट करायचे आहेत, रिसेट करायचे आहेत, तुम्हाला जे करायचं आहे तुम्ही या ठिकाणी याचा वापर करून करू शकता. त्या ठिकाणी माझं ठरलेलं आहे की मला हे पसंतीक्रम पहा द्यायचे आहेत. तर आता हे पसंतीक्रम मी या ठिकाणी पहा सेव्ह करतो आणि पुढचा टप्पा या ठिकाणी आपण करूया. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती आपण क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला प्रेफरन्स पण लॉक करायची ही टेप शेवटची आलेली आहे. लक्षात घ्या, आपण पहिल्या टप्प्यामध्ये आपले पसंतीक्रम जनरेट केले, दुसऱ्या टप्प्यामध्ये आपले पसंतीक्रम आज आपण जिल्हा वाईज लेवल वाईज पण चूज केले, त्यानंतर आपण प्रेफरन्स असाइन केले म्हणजे क्रमाने लावले आणि जर या ठिकाणी तुम्हाला वाटले प्रेफरन्स माझे रिअरेंज करायचे आहेत तर या ठिकाणी तुम्ही रिअरेंज प्रेफरन्स याचा वापर करू शकता. रिअरेंज प्रेफरन्स याच्या, यावरती आपण क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला तुमचे पसंतीक्रम रिअरेंज पा करता येतील. रिअरेंज करण्यासाठी आपण या ठिकाणी तुम्हाला जो टॅब दिसत आहे पा रिअरेंज प्रेफरन्स यावरती पा क्लिक करायचं आहे. यावरती तुम्ही पा क्लिक केलं तर लक्षात घ्या आपण प्रेफरन्स रिअरेंज कशा प्रकारे करायचं हे पाहतोय. रिअरेंज यावरती आपण क्लिक केलं तर या ठिकाणी पहा तुम्हाला प्रेफरन्स हा जो दुसरा प्रेफरन्स आहे, दोन नंबरचा प्रेफरन्स आहे, तुम्हाला एक नंबरला घ्यायचा आहे. पहा या ठिकाणी दोन नंबरला कोणता प्रेफरन्स आहे परत एकदा या ठिकाणी पहा. पहा या ठिकाणी पहिला सातारा आहे, दुसरा अहमदनगर आहे म्हणजे संस्था आहे. तर या ठिकाणी मला काय करायचं आहे, जो अहमदनगरचा प्रेफरन्स आहे पहा कोपरगाव, तो या ठिकाणी मला एक नंबरला घ्यायचा आहे आणि एक नंबरचा मला खाली घ्यायचा आहे. तर पहा रिअरेंज प्रेफरन्स यावरती पहा क्लिक करायचं आहे. तर पहा दुसरा जो प्रेफरन्स आहे पहा दोन नंबरचा तो मला एक नंबरला घ्यायचा आहे. पहा वरती तुम्हाला दिसेल select preference number which you want to rearrange, म्हणजे तुम्हाला कोणता प्रेफरन्स पहा रिअरेंज करायचा आहे आणि खाली ऑप्शन आहे select preference number which you want to rearrange with above selected, म्हणजे वर जो सिलेक्ट केला तर त्याच्या जागी तुम्हाला तो रिअरेंज करायचा आहे. या ठिकाणी पहा मी एक नंबरचा करतो, म्हणजे मला एक नंबरचा दोन नंबरच्या स्थानी घ्यायचा आहे आणि दोन नंबरचा एक नंबरच्या स्थानी घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हे नंबर अरेंज केले. तर आपण रिअरेंज याच्यावरती क्लिक करायचं आहे. रिअरेंज केलं की सक्सेसफुल या ठिकाणी पहा अहमदनगरचा एक नंबरच्या स्थानी गेला आणि जो वरचा होता तो खाली आला. अशा प्रकारे तुम्ही हे प्रेफरन्स पहा रिअरेंज करू शकता. आता पहा जर तुम्हाला वाटलं की मी जे प्रेफरन्स पहा दिलेले आहेत ते मला नकोय, म्हणजे मला परत एकदा प्रेफरन्स काय करायचे आहेत, व्यवस्थित रिअरेंज करायचे आहेत. कारण काय होतं रिअरेंज करणं सुद्धा थोडंसं डोके खाऊ होऊ शकतं, कारण प्रेफरन्सची जे लिस्ट आहे ती जास्त असेल तर तुम्हाला एकाच वेळेस ते रिअरेंज करणं थोडंसं मुश्किल जाऊ शकतं. तर त्यावेळेस तुम्ही ते डिलीट करू शकता. डिलीट प्रेफरन्स यावरती करून सगळे जे प्रेफरन्स आहेत तुमचे डिलीट होतील आणि परत एकदा तुम्ही preferences generate करून सगळे प्रोसेस परत पहिल्यापासून करू शकता. परंतु शक्यतो तुम्हाला तुमचा विचार पक्का पाहिजे की कोणते पसंतीक्रम तुम्हाला आधी द्यायचे कोणते नंतर द्यायचे, म्हणजे ही कटकट तुमची मागे राहणार नाही. आता अशा प्रकारे तुम्ही प्रेफरन्स जन रिअरेंज केले. आता हे लक्षात घ्या की तुमचे जे प्रेफरन्स तुम्ही जनरेट केले, जे तुम्ही असाइन केले, तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहेत की सहा तुम्ही प्रेफरन्स असाइन केले आणि खाली तुम्हाला जे प्रेफरन्स दिसणार आहेत तर हे प्रेफरन्स तुम्ही असाइन केलेले नाहीत. म्हणजे लक्षात घ्या हे जे सहा पसंतीक्रम तुम्ही दिलेले आहेत आणि हे जर तुम्ही लॉक केले आहेत असे तर याच पसंतीक्रमसाठी तुमचा निवडीसाठी विचार होईल, जे खालची पसंतीक्रम तुमचे आहेत यासाठी तुमचा विचार होणार नाही. त्यामुळे शक्यतो जे सगळे पसंतीक्रम आहेत ते तुम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा. आता या ठिकाणी मी काय करतो, पसंतीक्रम लॉक करायचे आहेत ही स्टेप तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. यासाठी पहा मी या ठिकाणी सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा क्लिक करतो. सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती पहा मी क्लिक केलं तर या ठिकाणी तुम्हाला डिक्लेरेशन पहा द्यायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला ही यादी येणार आहे, तुम्ही कोणते प्रेफरन्स पहा दिले आणि कोणते प्रेफरन्स तुम्ही असाइन केलेले नाहीत या ठिकाणी.
नंतर आपण डिक्लेरेशन यावरती पहा क्लिक करायचं आहे आणि लॉक प्रेफरन्स याच्यावरती पहा क्लिक करायचं आहे. लॉक प्रेफरन्स याच्यावरती आपण क्लिक केलं की या ठिकाणी जो ओ टी पी आहे तो ओ टी पी तुम्हाला पाठवायचा आहे का तुमच्या मोबाईलला ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकून तुम्ही तुम्ही जे प्रेफरन्स आहे ते लॉक करायचे आहेत. तर लक्षात घ्या, तुम्हाला तुमच्या मोबाईलला ओ टी पी आल्याशिवाय प्रेफरन्स तुमचे लॉक करता येणार नाहीत, म्हणजे तुमच्या व्यतिरिक्त दुसरं कोणीही तुमचे preferences lock करू शकत नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला जर प्रेफरन्स जनरेट डिलीट करायचे असतील ते प्रेफरन्स तुम्हाला डिलीट करण्यासाठी जो ओ टी पी आहे तो ओ टी पी येत असतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे तुमचे पसंतीक्रम आहेत विदाउट इंटरव्ह्यूचे, विथ इंटरव्ह्यूचे तुम्ही या पद्धतीने जनरेट करू शकता. प्रेफरन्स तुम्ही चूज करू शकता, ते असाइन करू शकता, रिअरेंज करू शकता. तसेच तुम्हाला पसंतीक्रम सगळे डिलीट करायचे असतील तर हा ऑप्शन आहे पहा डिलीट जनरेटेड प्रेफरन्सेस, यावरती पहा क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर सगळे तुमचे पसंतीक्रम येतील. खाली ऑप्शन तुम्हाला दिसणार नाही, पण तो वरती ऑप्शन आहे पहा delete generated preference and unlock preferences. या ठिकाणी तुम्ही यावरती पहा क्लिक करायचा. यावरती क्लिक केलं तुम्हाला येस नो विचारलं जाईल, येस यावरती क्लिक करा. तुमच्या मोबाईलला एक ओ टी पी पाठवला, तो ओ टी पी या ठिकाणी टाका. व्हेरी ओ टी पी तुम्ही व्हेरीफाय केला की तुमचे प्रेफरन्स पहा डिलीट होतील. तुम्ही परत एकदा तुमचे जर एकदा तुम्ही तुमचे जे प्रेफरन्सेस आहेत पहा फ्रेश जनरेट करू शकता आणि तुम्हाला परत ते असाइन करून ते लॉक करावे लागतील. तर याच पद्धतीने याच पद्धतीने आता आपण विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स पहा जनरेट करूया. यासाठी पहा प्रेफरन्स फॉर्म विथ इंटरव्ह्यू यावरती मी क्लिक करतो, नंतर जनरेट प्रेफरन्स यावरती मी क्लिक करतो. नंतर पहा आता आपण विदाउटचे प्रेफरन्स जनरेट केले, लॉक केले, तर आता विथ इंटरव्ह्यूचे प्रेफरन्स या ठिकाणी जनरेट करूया. जनरेट प्रेफरन्स यावरती मी क्लिक करतो. प्रेफरन्स या ठिकाणी पहा जनरेट झाले. विदाउट इंटरव्ह्यूचे अकरा होते, आता विथ इंटरव्ह्यूचे पहा एकोणीस प्रेफरन्स पहा जनरेट झालेले आहेत. नंतर सेव्ह अँड नेक्स्ट याच्यावरती क्लिक करून परत एकदा आपण या ठिकाणी जिल्हा चूज करा, लेवल चूज करा, सर्च प्रेफरन्स यावरती क्लिक करा आणि आपण हे प्रेफरन्स पहा ऍड करायचे आहेत. तर हीच प्रोसेस तुम्हाला या ठिकाणी विथ इंटरव्ह्यू आणि विदाउट इंटरव्ह्यूसाठी पहा फॉलो करायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला ज्या उमेदवारांनी सतरा साली tait परीक्षा दिली आणि ज्यांना आता आपले प्रेफरन्स पहा जनरेट करायचे आहेत, लॉक करायचे आहेत, त्यांनी अशा पद्धतीने ही प्रोसेस पहा फॉलो करून आपले प्रेफरन्स जनरेट करून पहा लॉक करावेत. तर तीन नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला प्रेफरन्स पहा जनरेट करून ते लॉक करायचे आहेत. तरच तुम्हाला या ठिकाणी ज्या काही जागा आता भरल्या जातील, त्या जागा आता शिल्लक असल्या भरल्या जातील, तर त्यासाठी तुमचा पहा विचार केला जाणार आहे. अशाच प्रकारे tait बावीस साठी ज्यावेळेस पहा प्रेफरन्स जनरेट करणं किंवा लॉक करण्याची सुविधा सुरू होईल त्यावेळेस आपण सर्वांनी अशाच प्रकारचे प्रेफरन्स पहा जनरेट करून ते लॉक करावेत. तर पहा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. भेटूया अशाच प्रकारच्या नवीन माहितीपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून, तोपर्यंत धन्यवाद.